नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
यशोधरा हाॅस्पीटलमधील भोंगळ कारभारामुळे एक निष्पाप व्यक्तींचा बळी गेला आहे. याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर, नर्स आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासनाविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी हकनाक बळी गेलेल्या नातेवाईकांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यशोधरा हॉस्पिटल किडवाई चौक परिसरातील हॉस्पिटलमध्ये जुनाविडे घरकुल परिसरातील श्रीकृष्ण वसाहतीत राहणारे विनायक कुरापाटी, वय वर्ष 48, यांना लो बीपी झाल्यामुळे तसेच त्यांच्या पायाला जखम झाल्याने 20 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी नातेवाईकांना रुग्णांवर नियमित इन्फेक्शनच्या ठिकाणी ड्रेसिंग करणे गरजेचे आहे, त्याकडे लक्ष देण्यास सांगितले. असं असतानाही रुग्णालयातील प्रशिक्षित स्टाफला कामावर घेणे गरजेचे असताना अप्रशिक्षित आणि प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे विनायक कुरापाटी यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. याला संपूर्णतः डॉक्टर, नर्स आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासन आहे, कारण या ठिकाणच्या नर्सकडून रुग्णाला सलाईनही गुगल लावून सांगेल त्याप्रमाणे वैद्यकीय उपचार केले जात होते.
आज या ठिकाणी हॉस्पिटल, यशोदा हॉस्पिटल या ठिकाणी मला काही पेशंटच्या नातेवाईकाचा फोन आला आणि तातडीने मी इथं हॉस्पिटलला आलो. पेशंटच्या नातेवाईकाच्या भावना इतक्या तीव्र झाल्या, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी ही घटना घडली असं डॉक्टरांच्या नातेवाईकांचं म्हणणं होतं. त्यांचं मोठ्या चुका या ठिकाणी मला दिसण्यात आल्या. डॉक्टराचं ICUमध्ये डॉक्टरांनी पाहिलं, गोळ्या औषध दिलं. डॉक्टरांनी जेव्हा ICUमध्ये पेशंट बाहेर काढत असतो तेव्हा नातेवाईक सांगत असतो की पेशंट हा आपला व्यवस्थित झालेला आहे आणि कवर झालेला आहे. एखाद्या पेशंटची सर्जरी केल्यानंतर त्याला रेग्युलर वार्डात घेतल्यानंतर ड्रेसिंगची आवश्यकता असते. त्या ठिकाणी ड्रेसिंग साधारणतः यांचं इतकं बिल भरलं गेलं आतापर्यंत, ते बिल भरल्यानंतर साधारणतः 20,000 रुपये यांच्याकडे शिल्लक होते. 20,000 रुपये यांनी भरायला त्यांनी तगदा लावला, 20,000 भरून घ्या, 20,000 भरून घ्या. हे रोजच त्यांना नातेवाईकच्या मिसेसला, मुलाला किंवा त्यांच्या बहिणीला हे सारखं सांगायचे की पैसे भरून घ्या, पैसे भरून घ्या. शासनाचा आदेश असताना देखील हॉस्पिटलच्या एकदा पेशंट ॲडमिट झाल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट पहिलं करणं हे शासनाचा आदेश आहे.
लता पासकंटी मी बोलते. माझा भावाचा इथं डेथ झालेला आहे, तर त्यांनी लक्षपूर्वक नाही दिलेलं. 22, 21 तारखेला आम्ही आणलेले ते 3 दिवस मंगळवारपर्यंत तिथं होते, 25 तारखेपर्यंत ICमध्ये. तर कवर झाल्यानंतर ते लोक खाली टाकले. तरी त्याला मी विचारले कशासाठी टाकतो, बरोबर झाले का? हो कवर झाले म्हणून आम्ही खाली ते शिफ्ट करले. बरं बोलले. आणि ते विद्या मॅडम म्हणून आहे, तिला पण जाऊन विचारले मी, म्हणजे आता आम्ही वार्डमध्ये टाकलं तर इन्फेक्शन होणार का, आम्ही स्पेशल रूम घ्यायचं का? बोलले तुमचं इन्फेक्शन आहे ना, तुम्ही स्पेशल रूम घ्या. आणि आमच्याबरोबर कोण असणार, म्हणजे एक नर्स असणार का, डॉक्टर बरोबर बघणार का? इन्फेक्शन विनायक कुरापटी.
आता तुम्ही कशामुळे सांगतात, कशावरून सांगतात की डॉक्टरच्या अलगर्जीमुळे ही डेथ झालेली आहे?
ड्रेसिंग नाही झालेलं व्यवस्थित.
ते माझ्या वडिलांना 20 तारखेला इथं ॲडमिट केलं होतं. BP low आणि इन्फेक्शन झालं होतं म्हणून पायाला. तिथे त्यांनी ICUमध्ये ठेवलं 4 दिवस, ते झालं रिकव्हरी. खाली घेऊन गेले ते सेपरेट रूममध्येच घेऊन गेले. ते तिथं आहे नर्स, ते नर्सला सीधा सलाईन लावता आलं नाही आणि ते सलाईनमध्ये पण ते जो सिरिंज द्यायचे त्यांनी गुगल करून लावत होते, गुगल करून लावले आणि ते त्यांनी ब्लड यायला डॉक्टर आम्हाला काय पण उत्तर दिलं नाही.
आता डॉक्टर काय सांगतात आता?
डॉक्टर काय पण बोलायला तयार नाही. डॉक्टर आज जाऊन बसले तर.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.